जे सरकार आहे त्या सरकारचं काम नाही. महाराष्ट्रामध्ये या शिवेंद्रराजांचा एक नंबरचा विजय झाला.
सर्व माझ्या तालुक्यातल्या माझ्या तरुण मित्रांनी एवढी मोठी ताकद माझ्या मागे उभी केली आणि नक्कीच माझी जबाबदारी वाढली आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि या जाणीवेनंच पुढचे पाच वर्ष आपल्या सर्वांना बरोबर घेऊन मी माझ्या तालुक्यासाठी, माझ्या शहरासाठी आणि माझ्या जावळी तालुक्यासाठी मी काम करत, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज आपल्या महायुतीनं मोठं यश मिळवलेलं आहे आणि ते सुद्धा तुमच्या सगळ्यांच्यामुळे यश मिळाले हे महत्वाचं आहे. आज आपले नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील आणि आमचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो ते माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, रामदासजी आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, ते म्हणजे आपले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले त्यांचा वडीलकीचा हात माझ्या मागे राहिला आणि आज एवढं मोठं यश महाराष्ट्रामध्ये आपण मिळवलं, याचं सगळ्याचं श्रेय तुम्हाला आहे. ते श्रेय तुमचं आहे, ते तुमचं प्रेम आहे, तुमची ताकद आहे, याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं, एवढं लक्षात ठेवा. आज माझ्यासाठी असंख्य हजारो कार्यकर्ते, माझे पदाधिकारी, माझ्या भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी ज्यांनी आम्हाला महायुतीला राज्यात आणलं परत, लाडक्या बहिणीचं मी आभार मानतो. आज या बहिणींनी या सर्व भावांना मुंबईला पाठवलं, लक्षात ठेवा. आम्ही आता मुंबईत बसून आम्ही भाऊ बहिणींसाठी कामच करणार, एवढं सगळ्या बहिणींनी लक्षात ठेवावं. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला एवढं मोठं यश मिळालं, माझ्याकडे शब्द नाही त्याचे आभार मानण्याचे, पण आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो की पुढचे पाच वर्ष फक्त सातारा आणि जावळी आणि माझं सातारा शहर याच्यासाठीच देणार आणि आपलं शहर, आपला तालुका आपला जावळी तालुका हा अजून प्रगतीच्या यानं पुढे नेण्याचा हा प्रयत्न करणार. तुमची सगळ्यांची साथ अशीच राहावी हीच विनंती करतो. जिल्ह्यात सुद्धा आज महायुतीनं जिल्ह्यात महायुती भाजपचा बालेकिल्ला सातारा जिल्हा झाला, लक्षात ठेवा. एक काळी एक काळी राष्ट्रवादीचा होता, आज आता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला झालाय. त्यामुळे आता जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची, मग आमची सेना असेल शिंदे साहेबांची, आमची राष्ट्रवादी असेल किंवा आरपी असेल, या सगळ्यांची जी काय संघटनेची पाळंमुळे आहेत ती अजून खोलवर रुजवण्याचं काम आपण सर्वजण करूया. परत एकदा शेवटी एवढंच सगळ्यांना सांगतो, love you all forever, love love you all. आणि जे विरोध विरोधक होते जे विरोधक होते त्यांना एवढंच आहे की हा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अ, मी अगोदरच अ, बोललो होतो की शिवेंद्रराजे एकतर लोक त्यांना त्यांच्या केलेल्या कामाची पोचपावती ही नक्की देणार. महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे आहेत ते वस्तुस्थितीत आणण्याचं काम महायुतीने केलं. आज मला एवढं चांगलं वाटतं की आमदार शिवेंद्रराजे माझे धाकटे भाऊ हे महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या मताधिक्याने आले. एकंदरीत निकाल जर आपण पाहिले तर म्हणजे लँडस्लाईड विक्ट्री ज्याला म्हणतो अशी विक्ट्री किंवा असं यश, असे आशीर्वाद लोकांनी महायुतीला दिलेत. आणि निश्चितपणे आज त्यांच्या चार टर्म झाले, ही आता पाचवी टर्म आहे आणि त्या जिल्ह्याला त्यांच्या रूपाने एक चांगलं अभ्यासू, जबाबदार असं मंत्री या जिल्ह्याला मिळावा अशी या अगोदरसुद्धा केवळ मीच नाही तर आम्ही आमच्या सगळ्यांनी सातारकरांच्या वतीने हा विचार मांडला होता. लोकांच्या मनातसुद्धा तेच आहे आणि मला खात्री आहे की त्यांना मंत्रिपदात, मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला पाहिजे. कारण सगळ्यात जर एक्सपिरियन्स म्हणा किंवा सगळ्यात जास्त अनुभव आमदार या नात्याने जर कोणाला असेल तो आज आमदार शिवेंद्रराजेंना आहे आणि ते नक्कीच होणार. त्यासाठी जे जे म्हणून काय करावं, जे जे म्हणण्यापेक्षा मी बोललेलो पण आहे आणि मला खात्री आहे की देवेंद्रजी ते नक्की करणार आणि त्यांच्या रूपाने, त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त या संपूर्ण सातारा जिल्ह्याचं जिल्हा हा अजून प्रगतीपथावर जावा. कारण की मंत्रिपद आलं की महाराष्ट्राची जबाबदारी तर असणारच आहे, पण त्याचबरोबर जिल्ह्याची देखील जबाबदारी त्यांच्याकडनं अस त्यांच्याकडं असणार आहे आणि खूप खूप त्यांनी उंची उंचीवर जावं, खूप खूप त्यांची प्रगती व्हावी हे आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शिवेंद्रराजेंना शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे की सर्वांना बरोबर घेऊन जात असताना सगळ्यांचं सगळं सगळ्यांचा आदर त्यांच्याकडनं होणार. आजपर्यंत जर आपण पाहिलं तर काका असतील, त्याच्या अगोदर आमचे वडील असतील, आमचे धाकटे काका शिवाजी काका असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मग मी असेन, शिवेंद्रराजे असेन असतील, ज्या घराण्याचा आम्ही वारसा सांगतो त्या घराण्याचा वसा लोकांच्या हिताकरता आजपर्यंत आम्ही जोपासला, त्याच्या माध्यमातून लोकांची सेवा झाली आणि भविष्यकाळ उज्ज्वळ आहे शिवेंद्रराजेंना. आणि मनापासून खूप खूप आमच्या या पुष्पाला मनापासून शुभेच्छा आहेत.
हा, नाही, तुम्ही पुष्पाचाच डायलॉग एक मगाशी पण मारला होता, आता नेमकं काय सांगाल त्यांच्याविषयी?
काय बोलत, काय बोलायचं काय आता,
झुकेगा नाही सर.
त्यांनी जे आता पुष्पाचं पार्ट टू त्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे.